महाराष्ट्र कर्नाटक सीमा प्रश्नाच्या सोडवणुकीसाठी उच्चाधिकारी समितीप्रमाणे तज्ज्ञ समितीची पुनर्रचना करावी. तज्ज्ञ समितीच्या अध्यक्षपदी जयंत पाटील यांची नेमणूक करावी. तसेच उच्चाधिकारी व तज्ज्ञ समितीच्या सदस्यांनी सीमा प्रश्नाच्या सर्वोच्च न्यायालयाच्या खटल्याला चालना द्यावी, अशी मागणी मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीने महाराष्ट्र सरकारकडे करण्यात आली. मंगळवारी मराठा मंदिर येथे झालेल्या बैठकीत उच्चाधिकार समितीची पुनर्रचना केल्याबद्दल महाराष्ट्र सरकारच्या अभिनंदनाचा ठराव मंजूर करण्यात आला. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मध्यवर्ती मये समितीचे कार्याध्यक्ष मनोहर किणेकर होते. जयंत पाटील यांनी सीमा प्रश्नाच्या अनेक आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग घेतला आहे. त्यामुळे त्यांना सीमा प्रश्नाची इत्यंभूत माहिती असल्याने तज्ज्ञ समितीच्या अध्यक्षपदी त्यांचे नाव सुचवण्यात आले. मध्यवर्ती मये समितीने दिल्ली येथे मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची भेट घेऊन त्यांच्यासमोर सीमावासियांच्या मागण्या मांडल्या होत्या. याची दखल घेऊन महाराष्ट्र सरकारने उच्चाधिकार समितीची पुनर्रचना केली. 13 जुलैपासून सर्वोच्च न्यायालयाचं कामकाज सुरू होणार आहे. यापूर्वी उच्चाधिकार व तज्ज्ञ समितीची बैठक बोलावण्याची मागणी महाराष्ट्र सरकारकडे मध्यवर्ती मये समितीने केली आहे. यावेळी खजिनदार प्रकाश मरगाळे, सरचिटणीस मालोजी अष्टेकर, MG Patil, RM Chougule, Ramchandra Modgekar, Monappa Patil, RK Patil, Prasad Sadekar, Anil Patil, Manohar Hundre यांच्यासह मध्यवर्ती मये समितीचे सदस्य उपस्थित होते.
त्याच्यासाठी काय काय करावं याचं मार्गदर्शन करण्यासाठी ही कमिटी असते. तेव्हा त्याच्यामध्ये थोडंसं राजकीय राहू देत लोक, परंतु तज्ज्ञ वकील किंवा रिटायर्ड जज अशा लोकांची सुद्धा त्या कमिटीवर सभासद म्हणून नेमणूक करणं आवश्यक आहे. कारण यामध्ये का सांगतो तुम्हाला मी, कदाचित खूप जणांना माहीत नसेल, सुरुवातीला या कमिटीवर, तज्ज्ञ कमिटीवर ND Patil साहेबांची अध्यक्ष म्हणून नेमणूक केली आणि त्या कमिटीवर वालावलकर एक ज्येष्ठ महाराष्ट्रातले वकील आणि वसंत भंडारे हे वकील नेमले. आता वसंत भंडारे यांनी महाराष्ट्र कर्नाटक सीमा प्रश्नावर एक पुस्तक लिहिलंय, Maharashtra Karnataka boundary dispute politics of manipulation म्हणून. त्यामुळे त्यांना काय वाटायचं की माझा अभ्यास याच्या एवढा मोठा असताना ND पाटलाला कसं काय नेमणूक करतात अध्यक्ष म्हणून, आणि म्हणून त्यांनी तक्रार काढली होती. तेव्हा ND Patil साहेब अतिशय शांत माणूस, त्यांनी काय बोलले नाही. आम्हीच आमचे इकडचे जे सगळे मध्यवर्तीचे त्यावेळेचे प्रतिनिधी जे होते, अध्यक्ष वगैरे, आमदार वगैरे, त्या दिगंबर पाटील असतील, मनोहर किणेकर असतील, वसंतराव पाटील असतील, या सगळ्यांनी मिळून आम्ही एक पत्र तयार केलं समितीच्या वतीनं आणि ते आम्ही वर्तमानपत्रांना आणि सगळ्यांना पाठवलं. एन डी पाटील साहेब हे वकील आहेत हे आम्हालाही माहीत नव्हतं. एन डी साहेबांनी काहीही केलं नाही. वकीलची सनद आणली आणि ज्या बैठकीला ते वसंत भंडारे आले होते त्या बैठकीत ही माझी वकिलीची सनद म्हणून दाखवली. एन डी पाटील वकील होते म्हणूनच त्यांना त्या समितीचा अध्यक्ष नेमलं होतं. आणि वकील तर आहेतच, पण 1956 पासून या लढ्याशी ते संबंधित आहेत. म्हणून आता मरगाळे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे इकडच्या सगळ्या प्रश्नांची आणि भागाची माहिती असणारा आणि ज्याच्यावर या प्रशासनावर थोडासा दबाव असणारा, वचक असणारा माणूस असावा ही अपेक्षा आम्ही जर केली तर ती काय चुकीची आहे असं नाही. पण आता साहेबांनी विचारल्याप्रमाणे नाव सुचवूनच आम्ही करावं काय असा प्रकारचा प्रश्न येतोय. त्यावेळी जाहीर न जरी केलं तरी आपण त्यांच्याशी संपर्क साधून ते सांगण्याची हे घ्यावी, पत्र कृपा करून प्रसिद्ध न करता त्यांना पाठवावं असं जर तुम्ही केलं, पेपरला हे आलं की सुरू होते आणि नवीन वातावरण. आणि याच्या संदर्भात मला आणखी एक सांगायचं आहे की आपण जशी भरपूर चर्चा करतो आणि दुसऱ्या दिवशी सगळं वर्तमानपत्रात पण येत आहे.
आज मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीची बैठक ही मराठा मंदिरमध्ये संपन्न झाली. या बैठकीमध्ये मुख्यत्वे महाराष्ट्र सरकारच्या नूतन उच्चाधिकार समितीबद्दल चर्चा झाली. उच्चाधिकार समितीचं अभिनंदन करून या समितीनं सुप्रीम कोर्टातील केसबद्दल चालना देण्यासाठी लवकरात लवकर प्रयत्न करावे आणि त्या दृष्टीनं उच्चाधिकार समितीनंतर तज्ज्ञ समितीची सुद्धा पुनर्रचना करून तज्ज्ञ समितीमध्ये जयंतराव पाटील साहेब यांना अध्यक्ष नेमावं, कारण ते या भागाशी संबंधित आहेत, मेळावा आणि इतर आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत आणि त्याचबरोबर एन डी पाटलांच्या नंतर या भागाची पूर्ण जाणीव असलेला नेता म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं आहे. शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांनी तयार झालेले असल्याकारणानं महाराष्ट्रामध्ये अधिकाऱ्यांच्यावर दबाव कसा आणायचा, सर्व पक्षांचं सहकार्य कसं घ्यायचं याबद्दल त्यांना पूर्ण कल्पना आहे. तर त्याबद्दलही त्यांच्या नावाबद्दल अध्यक्ष तज्ज्ञ समितीचे नेमावे याबद्दल ठराव करण्यात आला. गेली वर्षभर जवळजवळ आम्ही उच्चाधिकार समितीची आणि तज्ज्ञ समितीची पुनर्रचना करावी या दृष्टीने प्रयत्नशील होतो. मध्यवर्तीतर्फे बरेचसे पत्र त्यांना पाठवण्यात आली होती. विशेषतः फेब्रुवारी 21 रोजी दिल्लीमध्ये अजितदादा पवार, एकनाथ शिंदे आणखी फडणवीस यांना भेटून त्याप्रमाणे त्यांना विनंती केली होती आणि त्याची कारवाई त्यांनी केली. याच्यातून आम्हाला एकच दिसून येतं की महाराष्ट्र सरकारने केलेली कारवाई आता फळाला येऊन सुप्रीम कोर्टामध्ये केसला चालना मिळेल या दृष्टीने मी आशावादी आहे. आणि त्या दृष्टीनं तज्ज्ञ समितीची सुद्धा लवकर पुनर्रचना करून त्यांच्या अध्यक्षपदी जयंतराव पाटलांना नेमावं अशी विनंती आज करण्यात आलेली आहे.
तुम्ही विनंती केल्यानंतर आता जर अध्यक्षांची निवड झाली, ती बैठक वगैरे केव्हा होईल त्यांची?
13 जुलैला मला वाटतं सुप्रीम कोर्टाचं कामकाज सुरू होणार आहे. त्याच्या अगोदर ती बैठक घ्यावी आणि त्याप्रमाणे सुप्रीम कोर्टाच्या वकिलांना डायरेक्शन्स द्यावं असं महाराष्ट्र सरकारला आम्ही विनंती करणार आहोत.
मग महाराष्ट्र एकीकरण समितीचं शिष्टमंडळ जाईल का त्या बैठकीला?
त्यांनी जर आमंत्रण दिलं, उच्चाधिकार समितीमध्ये काय आम्हाला कधी बोलवत नाहीत, पण मागे ND Patil तज्ज्ञ समितीचे अध्यक्ष असताना आम्हाला बोलवण्यात येत होतं. त्याप्रमाणे आम्हाला जर त्यांचं निमंत्रण आलं तर आम्ही जरूर जाऊ.